आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलंय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
सरू, ए सरू, कुणीकडे ग पोरगी? बाहेर गेली का घरात ये? ए सरू, बाहेर ये.
हो आई, बोला ना.
मी तिकडे लांबच्या मळ्यात चालली.
हां.
इथं कोणी नाही, संदीप दादा तिकडं गेलेला आहे दीदीकड. इथं सगळं घरी लक्ष दे व्यवस्थित, सगळं हे कर, साड्यांच्या गाड्या बिड्या घालून कपाटात बिपाटात पद्धतशीर ठेव, स्वयंपाक करून ठेव, भांडे बिंडे सगळे घासून ठेव. हा.
हो चालेल.
हा, ते बी नाही तर इथं सासरे बी तिकडं खाली गेलेले आहेत वरच्या मळ्यात. मी तिकडच्या लांबच्या मळ्यात चालली, मला संध्याकाळ होईन यायला.
हो.
व्यवस्थित घरी राहा. हा, कुणी आलं गेलं चहा पाणी करेव. जाऊ का मग?
हो चालेल, तुम्ही जा, मी आवरते सगळं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालते, जाऊ का मग?
हां. हो जा.
हं.
जेव्हापासून इकडे आलेले हे काम करते काम कर, फक्त हेच जीवन झालेले माझं आता. आज खूप मोठी संधी भेटलेली मला. मी याला फोन करते आणि पटकन इकडनं निघून जाते. अजून काय घ्यायचं होतं मला? त्या रूममध्ये जाऊन चेक करते. काय? हॅलो हॅलो, हां कुठे? हो हो, मी निघाले, येतो पटकन. हो.
उतरे.
आई धीरज कुठे गेला काय ना? आई,
कुठे गेली राई?
वहिनी,
अय सरू, सरू,
वहिनी कुठे गेली सगळी?
घरात कोण नाही काय?
आई रानात गेली काय ना? रानात गेली असं आई.
घरात बघ का?
बघ बरं इथं का झोपली बिपली काय वहिनी? ह्यो कोण टाइम झोपायचा? आधी राजा बी कुठे गेला काय माहिती दिसेना.
सरू, अय सरू,
चल पोरा शाळा उघडली आता, त्याला न्यावं लागल.
सरू, अय सरू, सरू. आयला ताई, घरात तर कोणच नाही.
फोन लाव वहिनी, फोन लाव. कुठे गेले असते? गेले असते ना ते येडा का रानात. फोन लाव वहिनीला. काय होते?
कट करी ती, परत लागली.
स्विच
फोन स्विच ऑफ करून टाकलाय.
स्विच ऑफ आता cut लागला होता ना?
Direct switch off, direct switch off करून टाकला. आता परत लावून बघतो. फोनच बंद करून टाकला तिने.
दादाला फोन कर. दादा म्हणा घरी या लवकर.
हॅलो, कुठे दादा? घरी या बरं लवकर, लवकर आहे घरी.
तो का आई आली वजं घेऊन.
ठेवू का? लवकर आहे तुम्ही. कुठे गेली असं बरी?
काय माहिती आता असेल कुठं, नाही चार्जिंग बिजिंग संपली असेल. आई आली वजं घेऊन. कट घ्या आईचं घ्या.
का ग आली बाई बाई?
हा मग आताच आले 10-15 मिनिटं झाले.
का होती का आली का? आणि दादा?
दादा नाहीत घरी.
अगं कुठे गेले तर?
काय माहिती वहिनी कुठे?
घरात असेल ना, घरात होती ना, मी रानात आहे. मी तिला म्हणलं होतं ना सगळं आवरून ठेवू स्वयंपाक पाणी.
काय घरात कोणच नाही.
अरे इथंच असेल म्हण. फोन लावला होता का तिला?
लावला होता की.
फोन बंद करून ठेवलाय.
मग ती दादा सोबत गेली का तिकडे खाली त्या रानात गेली काय का? पण तिला सांगितलं होतं रानात जाऊ नको म्हणून.
कुठे गेली असं मरत आई ती?
हा.
कुठे गेली मला काय माहिती.
असं कुठेतरी दादाला विचारायला चल.
अरे इथंच असन, दादा आल्यावर मग मेळ
बघू बरं,
चल
लागेल दादा.
घरी चल.
बरं, चल घरी.
हा? दादाला केलता फोन?
यांनी केलता ना दादाला फोन.
मग तू विचारलं ना सरू आली का तिकडे म्हणून.
नाही विचारलं त्यांच्या म्हणतं म्हणलं घरी आहे.
अरे इथंच होती घरी.
मी म्हणलं आता आधी लागलं घेऊन जा, आता शाळा उघडायची तिची.
घरात नाही मी पाहिलंय.
अरे
आता ही कुठे गेली असं बरं?
आज त्यांनी इथं कुठं काय त्याला एवढं काय विचार करायचंय, कुठं जायला लागल्यात लगेच.
आताच नवीन नवीन लग्न झाले.
दादा बी काहून येणार काय ना.
दादाला परत फोन लावून बोलत थांब.
अगं घरात काहीच नाही, कपाट उघडे, साड्या बिड्या नाही, बॅग
अयो काय बोलती?
काय कपाट उघडे?
नाही तिची. हा बघ ना, हा तोच उघडच ठेवून गेली.
को बापू,
साड्या नाही, काही नाही, काही नाही, घरात सगळं घेऊन गेली. दिसत नाही इथं काही.
दागिने बघ ना आहेत का कपाटातली? कपाटात दागिने बघ ना.
आता टॅबलेटवरले पैसे.
अयो आता काहीच नाही.
हा सगळं घेऊन गेली.
हा
अरे काही बॅग नाही, साड्या नाही, काय नाही, कपाट उघडं ठेवलंय. त्याच्यात ती ही होता दागिने ती होती त्याच्यात, ते तर कपाटात डबे बिबे ते काहीच नाही.
दादा आले.
दादाला आता सांगू नको.
सांगू नको म्हणजे काय?
होय सरू खाली आलती का तुमच्याकडे
सरू कुठे?
काय
तिकडे?
वहिनी कुठे?
मला नाही माहिती.
ये बस ना, सरक तिकडे बस दादा.
काय झालं?
हा
बस.
पोरगी
अहो इथं काहीच नाही घरी, साड्या बिड्या काही, त्याची बॅग बिग काहीच नाही इथं.
वहिनी इथं नाहीचे.
मी तिला
थांब थांब थांब
येत नाही का ते?
सांगून
दादा फोन लाव बरं तिकडे त्यांच्या वहिनीच्या घरी फोन लाव बरं.
गेले होते तिला.
थांब थांब फोन लाव वहिनीच्या घरी.
किती वेळ झाली?
आता मी रानात गेले काय माहित का अशी गेली.
काय माहिती फोन लाव. फोन लाव बरं. फोन लाव वहिनीच्या घरी.
हॅलो हॅलो, आहेत का घरी? पोरगी आली का हो तिकडे? नाही, इथं पोरगी गेली बा, एक तास दीड तास झाला इथं नाही. मी बाहेर गेलतो.
आमच्या कपाटाचे दागदागिने बी नाहीत म्हणा.
सगळं घेऊन गेली, साड्या बिड्या दागिने काय नाही, काहीच नाही
नाही तो आतमध्ये तर
काहीच नाही, कपाट फिपाट सगळं उघडे.
ठेवलं तिने.
आई म्हणते सगळं काहीच नाही कपाटात,
तुम्ही उच केले का?
मग काय पाहिलं उघडच आहे सगळं.
उघडच होत. ते सांगा त्यांना तिच्या बापाला.
ते सगळे घेऊन गेले, तिचं सामान आणि दागिने आणि ते सगळेच घेऊन गेली.
नाही तुमच्याकडे खरंच नाही काय? अहो खोटं नका सांगू, इथं माणसाचे काय चाललंय इथं आमच्या घरात लय त्रास त्याचा व्हायला लागले. पोरगी
नाही, काय कळत आहे का काय आता? पोरगी किती मी रानात व्यवस्थित सांगून गेले होती तिला, घर सांभाळ, भांडे कुंडे घाशेव म्हणलं आणि साड्यांच्या गाड्या गुड्या घालून ठेव म्हणलं, धुणं वाळू घातले काढून ठेव, स्वयंपाक पाणी करून ठेव, मला यायला उशीर होईल. आले आता हे माझ्या आधी हे दोघं आले.
तू कुठं झक मारित होता रे?
मी गेलो ताईला आणायला.
हे ताईला घेऊन आला, हे आले.
तुला नेमका टाइम बरं साधला, तुला सांगितलं होतं ना आता तुला
ताई हो,
नाही नाही, मीच फोन केला मला आधी घेऊन जाते, शाळा
लगेच ध्यान ठेवायचं.
मला काय म्हणायची आता, काय त्याच्यावर ताव नका काढू.
उघडली.
गेले काय गाई, पोरगी बघितली कशी आहे काय आहे काय नाही ते लगेच येडी आहे का म्हणजे
अरे येडी आहे काय तू, पोरगी काय ह्यो काय गेलता काय कुठं?
पोरगी मी पाहिली का आता?
त्यो नका.
मग करताना काय तुला डोळे दाखवून लग्न केलंय काय? काय तू काय बोलतो?
दिसती सुंदर म्हणून केली.
आपण माणसं कशी येत काय येत काय बघायचे, काहीच काहीच नाही की लगेच गेले बघाय गेले आणि लगेच नवरी घेऊन आले.
अरे
आमचा विचारा नाही लग्नाला नाही कशाला नाही, तरी आम्ही खुश झालो. हा
नुसतं.
मग काय मी काय वाईट केलं काय?
वाईट केलं, गेली सारा गाबाळ घेऊन, पैसे पाणी दागिने काही बघा ना घरात आहे का काही म्हणून राहिले का?
तिथं ते गेलं 1 लाख रुपये गेले त्या मध्यस्थी माणसं त्याचं.
अरे बरं का ताई,
हा हा, त्या मध्यस्थी माणसाला फोन करा, चला त्याला, त्या तात्याला फोन लावा, फोन लावा.
हा आईला पण तात्या तात म्हणतो तात्या ना, तात्या म्हणजे तात्या आहे ना आपल्याला, कुठं जायचं
1 लाख रुपये घेऊन गेला तो, काय इथं काय? फोन लावा, लावा फोन, हा लावा फोन.
अरे माणूस नुसतं उन्हाने पिकलंय.
तात्या आहे ना? नाही नाही तात्या आहे सोयरीक जमायला.
काय कमी जास्त झालं कोणाला
आता काय
मी काय येडा नाही कोणाच्या नादी लागायला.
सांगायचं?
कोणाच्या नादी लागायला.
फोन लावा तात्याला, बोलून घ्या.
हा
बघा ती पोरगी कुठं आहे, कुठे गेली.
ऐका, ती येतच येणार नाही म्हणावा, वेगळं सांगा काहीतरी,
हॅलो
हा बोला रामभाऊ.
वेगळं सांगा.
तात्या,
हा
आयला काय रे, इकडे जरा यावं लागत आहे तुम्हाला.
का रे रामभाऊ, काय काय झालं?
काय नाही जरा होता कार्यक्रम केला, कोंबडी कापलेली आहे जरा.
कोंबडी?
हा आणू एखादी 90 भेंटी बी. ये ये लवकर ये, लवकरच ये.
बर बर, आलो आलो. हो आलो आलो, निघतो.
हा या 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 लवकरच ये, मी वाट बघून बसतो. ठेवू का मग?
हो आलोच लगेच.
लवकर येतात ना? हा
आता ही पोरगी आई बापाच्या बी घरी नाही गेली, मग नेमकी गेली कुठे ही? कुणी बघायचं आता हिला?
नाही नाही येऊन दे ना त्याला, आता त्याला येऊन दे ना मग चांगला खीस येतो त्याला.
आणि दागदागिने घेऊन गेली म्हणजे काय दुसरं काय नाही.
हा
टॅबलेटवर 10,000 रुपये पण नेलेत.
ए तू काय नाराज होऊ नको, तुला सांगतो काय पोरगी गेली म्हणजे काय मी काय चूक केलेली नाही तुला सांगतो.
आता काय बोलू नका, शांत बसा, ग बसा. नाही चूक नाही केली, चांगलं केलं.
नाही तुझा होता काय उजत होता का? तू लागली मला लगेच नाव ठेवायला आणि तू मला नाही केलं.
मग म्हणून हे असला कुटाणा होय नुसता, आणि नुसता उजून बाजून काढीला आणि ह्यो कुटाणा केला होय, पोरगी गेली सारा गाबाळ गेली.
खोटा ना कशाला काय? ए तू डोळे गेलते काय?
आता पोरगी मला काय तिच्या आतमध्ये घुसून बघितलं कशी ती.
बावळाट झाले नेसता तोंड घेऊन मारला काय?
हा त्याला काय मला
ए अरे रामभाऊ काय झालं सगळेच?
काय नाही, तुम्ही वाटोळं केलंय आमचं.
या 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 या. ए पलीकडे
काय
काय झालं काय
बस,
त्याला जागा तिथं बसायला.
विचारित?
पलीकडे बस, पलीकडे बस.
शांत बसा आता जरा, लय नका बडबड करू.
अरे झालंय काय मला सांगत का?
तू आता सगळं झालं तुला कारभार सांगतो, शांत बस.
हा
तुला कुत्रा लावायला दुसरीकडे जागा नव्हती का?
आपण
नाही नाही
आमचंच घर भेटलं का तुम्हाला?
झालंय काय?
किती किती जणांच्या आईला कुत्रे लावले तू?
कुणी?
तो तो हा पोरीची काय सोय?
मी कायला कुत्रा बित्रा लावू?
कोणची पोरगी?
कोणची पोरगी माहिती?
कोणची पोरगी म्हणजे आमच्याकडे कोणची पोरगी घातली होती तुम्ही?
हे थोबाड बघतो की यांची पडली तर पार वाटुळ झालंय घराचे, सगळं नेलंय जागी नेमती बावळा ठेक काय तू?
हा
अरे कोण पोरी नाही तर मग कोणी सांगत होत इथं काय ते
पोरीने?
अरे कपाट उघडं पडलं, टॅबलेटचे 10,000 गायब
ते काय
काही नाही, पैसे
झाले.
दुसरा माणूस आहे काय आमच्या घरात?
पाणी साड्या बिड्या दागिने सगळं गेली पोरगी घेऊन.
फोन लावतो तर Phone switch off.
आणि
हा
तिचे दागिने सुद्धा नेले, तिचे दागिने सुद्धा.
फोन
अरे काय लागा घर कोणाची जाळा ओलून पाण्याने ते तरी कळायला पाहिजे तुला.
अरे पण अरे अरे पण रामभाऊ ऐक, रामभाऊ ऐक, माझं ऐक.
अरे तात्या
ऐकून घ्या त्यांचं.
मी काय सांगतोय की मी काय तिच्या पोटात घुसलो होतो का? बाबा मी काय सांगतोय की बाबा मी जमून दिलं, ज्या दिवशी लग्न झालं त्या दिवशी माझा संबंध हे झाला,
आयला झक
अहो
झाला का नाही?
मारलेला
संबंध कसा झाला
मग
का?
तुमचा?
5 तोळे,
नाही नाही म्हणजे काय आता काय ते पोरं बिरं होतो त्यांचे लग्न होईपर्यंत मी बघू का?
मग तुम्ही आमच्याकडून 1 लाख रुपये मोजून घेतले.
अरे 5 तोळे सोनं गेलंय. हा ते लाख
मी कायला घेऊ? मी पोरीच्या आई बापाला दिले ते 1 लाख रुपये,
काय खोटं बोलता तुम्ही? पोरीच्या आई बाबा दिले, आम्ही काय विसरलं का?
मग त्यांना दिले ना, दिले त्यांना 1 लाख रुपये मी.
आमचं काय बोलणं झालं नाही काय त्याच्या संग?
अरे रोपड्या नाही दिला म्हणते ती.
हा असं थोडंच आहे.
कालच यायचा माझा फोन झालाय.
काय म्हणले ते?
आणि हे उद्योग पुढे होईल पण पोरीची सोय लाव गाड्या तू आता मला बाकीचं काय.
आता मी कुठं पण कुठे गेली नेमकी,
हा
अहो
कोणत्या साईडला कोणी बघितली
तुला
दागदागिने घेऊन गेली म्हणजे कुठे गेली
का?
आहे ना बाकीचं मला माहित नाही, तू पोरी सोय लाव.
असेल तुम्हाला कळत नाही का?
तो हे हेळक हे
ती गेली
आणि काय म्हणतो,
डोक्यात केलं
कोणत्या तरी पोराबरोबर गेली पळून ती चुना लावून.
ऐका ना, ऐका ना, ते पोरीच्या बापाला फोन लावा, बघा तिकडे गेली का.
लावला होता, आम्हाला कळत आहे
हा
लावलाय.
तेवढा, आम्ही फोन बी लावला होता.
काय म्हणतो रामभाऊ, तिला बघितलं पाहिजे ना. आणि काय झालंय माहिती का, एक तर तुझं पोरग येड आणि त्याला
काय येणार आहे का मी?
अहो नाही
काटाळूनच ती गेली असेल.
गेलं
आता अशी सुरुवात
नाही,
म्हणजे काय बोलता तुम्ही?
करायची का तुला तात्या?
गेलं म्हणजे आता काय दगड हाणले का त्यांनी तुम्हाला? हा
तू बाणाव आहे का?
अरे तसं नाही रामभाऊ ऐक, तुझ्या पोराला कुठं सोयरीक
अहो एवढं पोरग
हे काय
जमत होती का?
म्हणून
म्हणून तुम्ही आमच्या
काशा
तर अशी बॅग घातली काय आमच्या
गळ्यात घातली
बाबतीत ऐकणार नाही.
घरात तुम्ही?
काय असले आणून?
हे कोणाच्या म्हणून पाण्याने गरज जाळा निघाला तू?
हा
बरं चला, मी काय म्हणतो पोरीला बघू, चला
नाही नाही नाही, जाऊ
आता
चला चला चला
नका देऊ, हे पळून जायचं बघा कुठं.
नाही नाही,
नाही नाही नाही, इथं थांबा तुम्ही.
तुम्ही चला, ऐका.
पोरगी
दादा
ए संदीप, यांना जाऊ
आणल्याशिवाय पर्याय नाही तुला सांगतो. हा
जाऊ नका देऊ, ते काय सोय लावायची ती
नको देऊ, इकडे इकडे इकडे.
5 तोळे सोन्याच्या आईला कुत्रा लागलाय.
लावा म्हणा. हा
मग आता मी काय करू त्या 5 तोळ्याच्या सोन्याला तुमच्या?
हा ते लाख त्या दिवशी रोख दिलेले तुझ्या खिशात घातलेले त्या पाहुण्याने.
अरे ते मी त्या पाहुण्याला दिले राम भाऊ,
तो पाहुणा म्हणतोय मग आम्हाला नाही दिले.
ते मला नको सांगू इतका चालूपणा. अरे बाहेर गावात तरी कुठं तरी करायचा ना.
अरे मी त्या पाहुण्याला दिले.
अरे मी ओळखी पाहिजे ना बरं, मला तू माहिती आहे पहिल्यापासून.
हा
हे हराम खोरधंदे का पण
गावातला माणूस आणि
अरे मी
सुरू केलं
पुन्हा असं काय करायचं?
काय केलं हरामपरा, मी तू ऐकून घेतले आणि त्यांना दिले
याला चव नाही गाड्या.
अहो पण
तुम्ही गेल्यावर.
बरं बाकीचं काय नाही, मला पोरगी आणून दे.
तुम्हाला पैसेच लागत होते तर दुसऱ्याच्या घर बघायचे ना, असल्या चांगल्या माणसाच्या कशाला घरात घातली वासले बॅग?
हा वाटुळ करून टाकलं ना का तो झोप आहे का
आता मला काय माहिती की ती पोरगी अशी म्हणून.
तुम्हाला माहिती, तुम्हाला पैसे घ्यायचं कळलं,
उलट रामभाऊ मला म्हणला की पोराला सोयरी घेऊ ना, आणि मी म्हणलं हाय बुवा, म्हणलं पोरगी कोकण गावची.
असलं कसं
आता मला काय माहिती की पुढं असं घडन
मग
तुम्हाला पैसे घ्यायचं कळलं तेवढे मोजून रोख.
म्हणून.
म्हणून हे आणून माझ्या पदरात घातली होती.
चल मी जातो आता, ती बघा काय.
जा नाही आमची
जा नाही, सुट्टी नाही व्हायची भाऊ.
मग
1 लाख रुपये देऊन जा आणि जा तुम्हाला
आणि मी
हा
कुठं जायचं तिकडं.
कुठून देऊ 1 लाख रुपये?
सुट्टी नाही व्हायची.
मी त्या पाहुण्याला दिले ते 1 लाख रुपये.
कुठून म्हणजे ते पाहुणे आताच्या आता बोलून
हा
ती
घेतो आम्ही.
हे पोर खेळ
बघा तुम्ही तुमच्या पद्धतीने.
हा
नको, पोर खेळ नको समजू. त्या टायमाला तर लय गरम लागा तू, थोडं दम खमनलं तू.
नाही नाही
हा तो अरे आम्ही
आता तुम्हीच घोड्यावर होते की पोराचा आमच्या जमाना.
जमून द्या जमून द्या.
आम्ही तर आडले नारायण, आम्ही कोणाचे गाढवाचे पाय, पण तू तरी समजदार माणूस होता ना, आमचा विश्वास
करा इंटरव्ह्यू.
मग आता मला माहिती का ती पोरगी अशी निघन म्हणून?
लागत. अरे एवढं बोललेलं ते पाहुणे देखत तुला पुढे बी मी का
हा,
हो, काय झालं?
अहो बघा ना, आता मला सांगा पाहुण्या की पोरगी हे म्हणले की बुवा आमच्या पोराचं लगीन जमाना लगीन जमाना, कुठून तर मी सोयरीक बघून ती जमून दिलं.
हा,
आता ती पोरगी निघून गेली, त्यात माझी काय चुकी?
आपण ह्यो कवर व्हायचा होता आपला, आपला बी कवर व्हायचा होता
हा, माझी चुकी आहे का? अहो
गेली ती
गेले.
तुमचा एखादा माणूस तर घरी ठेवायचा ना.
दागदागिने घेऊन.
पण तुम्ही
मला फोन आला म्हणून मी आलो. तुमचा कालवा चाललाय, काय चाललंय उगा?
मला पण फोन केला त्यांनी, मला बोलून
अरे पण फोन नाही,
अहो
घेतलं, मी
पोरगीच
काय
पण आता
आलो.
गेली, पोरगीच गेली,
काय काय झालं आता ते?
थांब, मी काय म्हणते, एक महिना झालाय, आम्हाला वाटत सुद्धा नव्हतं पोरगी जाईन म्हणून. ती गेले तिकडच्या खालच्या मळ्यात, मी वरच्या मळ्यात गेले.
बरं, एक मिनिट थांबा आता. काय काय आता गेली कुठं गेली? कुणी बघितली का नाही? काय काय झाले?
घरातून गेली,
अरे आय
कोण
अहो
हे होता
सगळं
मी काय म्हणतोय
इथं घरी कोण होतं का नाही?
अरे कपाटातला माल नेलाय
कोणीच नव्हतं.
आधिराज होता घरी,
ऐका ना, हो मी काय म्हणतोय, भांडणं करायचं हे नाही.
त्यांनी.
इथं शेजाऱ्या पाजाऱ्यांना विचारा, कुंकड
आधिराज घरी होता.
आदिराज, बाई मा पोरग कुठे गेलं यांच्या नादात?
गेली काय गेली, लहान पोरग हा बघा विचारा.
आदिराज, ए बा इकडे रे.
अहो सापडन जर असं इथं जवळ कुठं तर सगळा माल आपला भेटला तिला द्या आकलून, पण
लोकांचे अरे इथं घरी माणूस नाही, हे पोरग
अहो
डाग दागिने तर घ्या काढून.
तोताना कोणीकडे गेले, हे बी तोताना गेले कोणीकडे.
अहो पण आता कुठं गेले कुठं नाही?
अहो ती गेलता तिकडं दिदीला
हा,
हा तू तर त्याचीच बाजू
आणायला.
चांगलं येड्यात.
वड बाबा कायमची.
माझं तुम्ही अजूनच
अ काय नाही,
ओ थांबा ना तुम्ही जरा.
तुम्हाला सांगतो.
बाजू बिजू काय नाही करायची, डायरेक्ट माणसावर केस करायची.
हा
फसवलं म्हणून.
ए अरे माणसं
इकडे.
हा, माझ्यावर केस करायची का?
हा करायचं आम्हाला केस, हा करायचं.
हा, करा करा केस करा, करा तुम्हाला करा केस करा, मी चाललो.
बर, नाही नाही, एक मिनिट थांबा.
थांबा ना मग इथं, कुठं चालले आता?
करा करा, तुम्हाला काय करायची ती करा.
ए दादा, होय तात्या, तात्या सुट्टी नाही
ए
पैसे घेऊन मोकळे झाले.
तात्या.
इकडे इकडे तुम्ही इकडे, ओ इकडे.
हे असेच असतात पैसे खाऊ यांना काय, दुसऱ्याचे घर जाळायचे.
जाऊ दे, जाऊ दे त्या माणसाला जाऊ द्या. इकडे तुम्ही इकडे.
जाऊ दे जाऊ दे, काय आता कुठे गेली तुम्ही बायको? काय चाललंय तुमचं?
त्यांचा तर मित्र होता तो, आम्हाला काय माहिती आता.
अरे मध्यस्थी माणूस येतो तू बी बावळा झाला का काय रे पारद?
काय मत असती सारा माझ्या संस्थेचं वाटलं करून टाकलं.
ए बरं जाऊ दे.
अरे एक तर मग
ए थांब थांब, ए थांब तू.
थांब
संसाराचं त्याला तुम्हाला ए एक मिनिट थांबा.
बिनून सोडून द्यायचा होता का ह्यो?
हा पण आता तुम्ही जमिलं सगळं केलं, त्या माणसाला 1 लाख द्यायचे बोली केली काय, आता त्याच्यावर काय खापार थोडी ही पोरगी आली, कोणी बघितलं नाही काय?
नाही नाही, हो तुमच्याच हाताने दिलेत राव पाहुणे.
बरं दिलेत ना आम्ही,
तो खापर खापर पुढे म्हणजे असं कसं काय बोलत तुम्ही?
हा नाही रे,
पण ते माणूस काय करीन?
तो मध्यस्थी माणूस म्हणलं
ए
एक मिनिट थांब.
त्याला माहिती पाहिजे ना पोरगी कशी आहे, काय आहे, काय तिचं घरदार
ओ थांबा, ओ
ए एक मिनिट थांब.
कसं आहे, खानदान कसं आहे.
त्या माणसाचं काय काम आहे काय? तो काय माणूस काय लय असा हे नाही कसं माहिती त्याला माहित होतं का जाणार आहे म्हणून?
थांबा ना.
त्याला पैसे घ्यायचं बरं कळलं लग्न जमवायला.
त्याचं काम आहे ती.
अरे काल
अरे ती पोरगी तशी होती.
पण तुम्ही द्यायचं नाही ना, तुम्ही तसंच ठेवायचा ना, कशाला द्यायचे त्याला
अरे
हा
पैसे?
हो तुम्ही बी विचार करा जरा.
पोरीच्या बापाला काल फोन केला होता, ते म्हणले
हा
इकडे कोतरा लागलाय, 5 तोळे सोनं आहे.
आम्हाला पैसेच नाही पावासले.
मग आता त्याला कोण काय करीन? तो बर गेली वाटोळ झालं, पण तो मध्यस्थी माणूस काय करीन?
हा आणि रोकडा ती पहिले, आणि ते 4 लाख ठरलेले वेगळे, तिथं वेगळे, तू तुम्हाला सांगितले सुद्धा नाही
अरे मध्यस्थी एक मिनिट थांबा.
बरं जाऊ द्या, पोलीस कंप्लेंट देऊ आपण
ते. हा
मध्यस्थी माणूस काय करीन?
आणि बघू पुढचं पुढं.
तो मध्यस्थी पोलीस काय ना
हा
हा पोलीस कंप्लेंट देऊ.
करणार त्या मध्यस्थी माणसाला?
नाही नाही, पोलीस कंप्लेंट देऊ.
पोलीस
उद्या काही जास्त कमी झालं तर
अहो
कंप्लेंट उद्या मेली गेली मग
आमच्या जबाबदारी नाही.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे?
आपण उद्या मेली गेली मग.
तुमच्याकडे काय प्रूफ आहे?
आमच्या
ए तू तर फारच पहिले बोलूच नको.
ए थांबा,
हा तुमच्या
ए थांबा बाजूला
ए थांबा,
माहिती झालं सगळं.
हा वाटलं अरे तुला बायको
तुम्ही जा बरं, तुम्ही ए यांना ए
याला देऊ उचकून.
सांभाळता आहे ना, तू
थांबा
तुम्ही जा बाजूला.
काय ना का एखादा काय मा पोरगाला का काय हेराचा नको त्याच्या आहे.
हा जा जा जा, तुम्ही जा, आम्ही बघू जा आमचं.
आता का
अरे नको तू त्याची कायम कडक ओढ ओढ बेकारी
दादा
ए
तो चालली.
त्याच्यावर राग काढून काय होणार आहे? तुम्ही शांत
त्यांना काम
हा
बसा.
लाव.
गेली वाटोळ झालेली.
त्याच्यावर राग काढून काय होणार आहे आता?
येणी नाही तुम्ही
हा
बरं आता ती म्हणली जायचं,
हे केलं.
नाही नाही.
आई म्हणली बाई
खरंच का तो वाटून चालले तिकडे.
ए आता तुम्ही बघा ना तिकडे काय एवढं लावा
हा, तो वाटून चालले.
मा एकुलता एक आहे, मा एकुलता एक आहे.
याला शांत कर.
काय पोचायची का
हा,
ओ
बायको करून दे ते सुद्धा नाही.
बरं जाऊ द्या ना.
तुम्ही जा, तुम्ही जा, आमच्यात नको.
जा हो तिकडं.
कारेगावला झक मारताय ते. हो पाहुणे, तुमचा काय संबंध आहे?
ए
हा, जा.
तुम्ही तुम्ही
बाबा जाऊन दे बाबा,
जाऊ दे, चला चला,
पाहुणे म्हणून
आमचा नाही संबंध, जाऊ जा.
बरं राहू द्या, शांत बसा आता.
आले, 2 दिवस तुम्ही थांबा.
आपल्या घरात भांडण लागते त्या पुरी पायी, तुम्ही सोडा विषय.
परपंचाचा आमचा जाळ झालाय.
थांबा ना तुम्ही, काय एवढं काय लावलं?
आपल्या घरात भांडण लागते.
यायला दिसाव माल फसाव धंदा. वाटलं लय भारी पोरगी, चांगली चुना लावून गेली मला. शायला हिचे. जमत नव्हतं एकतर, कसं बस जमलं.
गायबा नाही का? काय रडतो काय असल्यासाठी काय रडायचं बावळाटा?
माझ्या नशिबातच तसं आहे.
मग आता काय करायचं? तुला कळत नव्हतं का तिला? तुला कळत नव्हतं का महिनाभर तू काय करीत होता नेमका? गप आदिराज, मामी मामी बघितली का तुला?
ते बाप पण तसंच आहे.
थांब थांब थांब, मामी कुठे? मामी बघितली का तुला? आदिराज, मामी बघितली का?
नाही, काळी बॅग घेऊन पळत होती.
हा, काय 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 काय?
काळी बॅग घेऊन पळत होती कुठतरी.
मामी वय
हा.
काय पाठी होती का?
हा.
आणि कुठं पळत होती?
रस्त्यात.
रस्त्याने. तू बघितली का?
हा.
बघ, नक्की गेली ती, चुना लावून गेली. चल,
जाऊ दे, आपलं नशिबात तसं आहे.
नशीब नाही चांगलं लुटले तुम्हाला. बस आता बोंबलं.
जसं होईन तसं. हा.